मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे,
माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे, मन लागो. नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, होईल पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने.
भावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे
गुरु भजनी. गुरु चरणाची गोळी, गुरु चरणाची गोळी, मोहमाया बंधन तोळी, बंधन तोळी. लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे लागो रे
माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे.
त्याच्यामुळे या पोवाड्याचं नाव आहे उलटी दुनिया.
हाय हाय सर्व लोकाला, हाय हाय सर्व लोकाला, गरीब अमीराला, शेतकरी मजूर ओरड. यावेळेसचं वातावरण पहा, कोणीच सुखी दिसत नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उदासी आहे. शेतकरी मजूर ओरडत आहे, शेतमालाला भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी संकटात आहे. आणि सरकार एक एक योजना जाहीर करते पैशाच्या, पैसा देतो, प्रत्येकाला पैसा मिळून राहिला आहे योजनेचा, पण समाधान नाही आहे. मग हा पैसा जातो कुठे, हा प्रश्न विचारला आहे महाराजांनी. आ, काय झालं देशात कमी? आ,
काय झालं देशाचं कमी?
उदास मायभूमी, उदास मायभूमी, काय झालं देशात कमी? उदास मायभूमी, हर्ष आनंद नाही कोणा,
आनंद नाही कोणा, आनंद नाही कोणा, हर्ष आनंद नाही कोणा रो
हर्ष आनंद नाही कोणा, चिंतातूर दिसे जो तो नैना, चिंतातूर जो तो दिसे नैना, शान असून या खाय मिळणार. जिरा जिरा
शाना असून काय मिळणार ओ जिरा जिराजी, शाना असून कोण करणार ओ जिरा जिराजी.
शान असून या खाय मिळणार. आपल्या देशात काय कमी झालं याचा शोध कुणालाच लागला नाही. सगळीकडे उदासी पसरलेली आहे. हर्ष आनंद चेहऱ्यावरचा मावळला आहे प्रत्येकाच्या. प्रत्येक जण चिंतातूर आहे. जो शहाणा असेल त्याला अजिबात खायला मिळत नाही. कारण काय, आजकाल जे काळे धंदे करणारे आहे त्या काळे धंदे करणाऱ्यातच पोट चांगलं भरते, ते समाधानानं हात फिरवतात. पण शहाणा असून त्याला खायला सुद्धा मिळत नाही. एक गाव नाही असं सुन, एक गाव नाही असं सुन पुढाऱ्या विन,
राज राज
मधातील लोक फजित होती.
राज राज.
प्रत्येक गावात जा, प्रत्येक पार्टीचा लीडर तुम्हाला त्या गावात सापडते. एकही गाव असं सुन नाही. पण हे पुढारी गावात झगडे लावण्याचे कामं करतात. तो आमच्या पार्टीचा पाहिजे, तो आमच्या पार्टीचा पाहिजे. त्या पार्टीचा जो असेल त्याचंच काम होते, दुसऱ्याचे काम होत नाही. आणि जो कोणी एखाद्याच्या पक्षात नसन त्याचं कोणतंच काम होत नाही. म्हणून मधात असणारे लोक हे यांची फजिती होते. काय आला उलटा जमाना,
काय आला उलटा जमाना,
काय आला उलटा जमाना, कोणी सांगाना. काय केलं पाहिजे यशासाठी,
काय केलं पाहिजे यशासाठी,
काय केलं पाहिजे यशासाठी,
काय पाहिजे यशासाठी,
गावासाठी नि देशासाठी, गावासाठी नि देशासाठी.
यशासाठी.
माणुसकी उरली नाही पोटी, राज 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 जी
माणुसकी उरली नाही पोटी रे ओ जिरा जिराजी, माणुसकी उरली पोटी नाही रे ओ जिरा जिराजी.
सगळा उलटा जमाना आला आहे. कोणी सांगा यशासाठी काय केलं पाहिजे, याचा चांगला सल्ला कोणी देत नाही. गावासाठी काय केलं पाहिजे, देशासाठी काय केलं पाहिजे, कोणी सरळ सांगत नाही. आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणुसकी नष्ट झाली आहे समाजातली. माणुसकी खतम झाली, त्याच्यामुळं सारं असं हे देश मागं येऊन राहिला आहे. आपले संस्कार कमी झाले. संस्कार जो आहे, संस्कार कमी झाले आहेत आणि संस्काराची वानवा आहे सध्या. नाही बंधू भाव राहिला,
नाही बंधू भाव राहिला,
नाही बंधू भाव राहिला, थाटला भला. स्वार्थाच्या त्या मार्गानं, स्वार्थाच्या त्या मार्गानं,
स्वार्थाच्या मार्गे, स्वार्थाच्या मार्गे.
स्वार्थाच्या त्या मार्गानं लुटाया भक्ती सर्वजण,
लुटाया भक्ती सर्व जण, लुटाया भक्ती सर्व जण.
लुटाया भक्ती सर्व. ठगावर ठग आले मिळून, राज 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 जी, ठगावर ठग आले मिळून,
राजी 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 जगावर रोज राजी राजी.
जगावर बंधुभावाची भावनाच राहिलेली नाही. स्वार्थ बोलणार पंडित मुका फजित, कोणी नाही साथ सत्यतेला, कोणी नाही साथ सत्यतेला.
बोलणार
गावगावी हाल असा दिसला,
गावगावी आला
गावगावी हाल असा दिसला, अनुभव सर्व जनाला. राज राज राजी, अनुभव सर्व जनाला. राज
राजी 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 अनुभव सर्व जनाला रे ओ जी राजी राजी.
जो जास्त बोलते तो पंडित, त्या पंडिताचेच काम होतात. मुका असणारा कमी बोलणाऱ्याचे काम होत नाही आणि खऱ्याला कोणी साथ देत नाही. प्रत्येक गावात असा हाल आहे आणि याचा अनुभव सर्व जनतेला येत आहे. त्यातले त्यात सारे संस्कार बदलले आहे, जुने संस्कार काही राहिलेले नाही. झाली दृष्टी वेडी वाकडी, बिघडली घडी, तरुण हे शान करून फिरती. झाली दृष्टी वेडी वाकडी,
झाली वेळ वाकडी
झाली दृष्टी वेडी वाकडी, बिघडली घडी, तरुण हे शान करून फिरती. घरी राहिली पडित शेती, घरी राहिली पडित शेती, स्त्रिया गोशात जीव देती. राज राज राजी, स्त्रिया गोशात जीव देती.
राजी राजी स्त्रिया राजी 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 स्त्रिया कोशात जीव देती रोजी राजी राजी.
प्रत्येकाच्या दृष्टीत फरक पडलाय, वेडीवाकडी दृष्टी झाली आहे, त्याच्यामुळे समाजाची पूर्ण घडी बिघडलेली आहे. आणि तरुण हे शान करून फिरतात. कष्ट करायचं प्रत्येकाच्या जीवावर येते, आयतं भेटलं पाहिजे म्हणतात. घरच्या शेतीत कोणी काम करायला जात नाही, म्हणून काय होऊन जातं, स्त्रिया गोशात जीव देतात. मुला शाळेमध्ये घातले,
हो मुला शाळेमध्ये घातले,
मुला शाळेमध्ये घातले, कॉलेजात गेले,
हो मुला शाळेमध्ये घातले, शाळेत गेले,
खर्च पुरे हौस मोठी, खर्च ना पुरे हौस मोठी, विकले मग शेत मुलासाठी,
विकले शेत मुलासाठी, विकले मग शेत मुलासाठी.
विकले मग शेत मुलासाठी, पैसे नाही उरला पोटी पाठी रहो जिरा जिरा जी पैसे नाही.
पैसा नाही उरला पोटी पाटी ओ जी राजी राजी, पैसा नाही उरला पोटी पाटी रे ओ जी राजी राजी.
मुला शाळेत घातले, मुलांना शिकायला कॉलेजात गेले, खर्च पुरत नाही, हौस मोठी आहे, शेवटी शेत विकायला लागले मुलासाठी. त्याच्यामुळं आईबापाजवळ पैसा उरला नाही. नाही न्याय नीती राहिली,
नाही नाही ती राहिली
नाही न्याय नीती राहिली, चरित्रे गेली, चरित्रे गेली, चरित्रे गेली, चरित्रे गेली. भरोसा ठेवा कुणावरती, भरोसा ठेवा कुणावरती, आपणा सहित एका पंक्ती,
आपणा सहित एका पंक्ती
आपणा सहित एका पंक्ती, विरळ कुणी देव भक्त स्थिर हो जिरा जिरा जी जी विरळ कुणी.
विरळे देव भक्त स्थिर ओ जी राजी राजी, विरळे कुणी देव भक्त स्थिर ओ जी राजी राजी.
न्यायनीतीचा पत्ता नाही राहिला, सर्वांचे चरित्र गेले आहे. म्हणून वंदनीय महाराज म्हणतात, चारित्र्य नीती घरा शिका हो रे घर घर में, चारित्र्य नीती शिका हो. चरित्र भारत का है धन, विशाल भारत का है मन, टुकड्या कहता नया जम नवनिर्माण करे हम. देशात जन्म घेऊनी,
देशात जन्म घेऊन पुण्य शोधुनी
देशात जन्म घेऊनी पूज्य गांधींनी,
भोगले गुन्हा
फेडले ऋण लोकावरचे,
फोडले ऋण लोकांचे,
फेडले ऋण लोकावरचे,
दिले दान स्वातंत्र्याचे, दिले दान स्वातंत्र्याचे,
स्वातंत्र्याचे, घेतले प्राण आम्ही त्याचे, राज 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 घेत.
घेतले प्राण त्याचे रे ओ जिराजी राजी, घेतले प्राण त्याचे रे ओ जिराजी राजी.
असं झालं आमच्या देशात, असं झालं आमच्या देशात, आमच्या देशात सत्य ही मात. असं झालं आमच्या देशात सत्य ही मात. बोललो सावधान व्हाया,
बोललो सावधान वाया,
बोललो सावधान व्हाया,
बोललो सावधान वाया,
पुढे तारणार प्रभू राया,
पुढे तारार प्रभू राया,
पुढे तारणार प्रभू राया,
पुढे तारार प्रभू राया,
सर्व ही त्याची कला माया, राज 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 जी सर्व.
सर्वही त्याची कला बाया रे ओ जिराजी राजी.
बिघडलं हे सारं, पण हे दुरुस्त होऊ शकते असं सांगतात महाराज. सर्व हे ठीक व्हावया सांगतो उपाया, सर्व हे ठीक व्हावया सांगतो उपाया, लक्ष देऊन ऐका कानी,
लक्ष देऊन ऐका कानी,
लक्ष देऊन ऐका कानी,
लक्ष देऊन ऐका कानी,
प्रार्थना सोडू नका कोणी,
प्रार्थना सोडू नका कोणी,
प्रार्थना सोडू नका कोणी,
प्रार्थना सोडू नका कोणी,
परस्पर प्रेम वाढ मिळून, राज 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 जी परस्पर.
परस्पर प्रेम वाळे म्हणून रे ओ जिरा जिराजी, परस्पर प्रेम वाळे जिरा जिराजी.
महाराज म्हणतात ध्यान आणि प्रार्थना हे मानवी जीवनाचे महत्वाचे अंग आहे, म्हणून ते ध्यान प्रार्थना सोडू नका. त्या ध्यान प्रार्थनेच्या माध्यमातून परस्पराचं प्रेम वाढते. असा आहे आमचा अनुभव,
असा आहे आमचा अनुभव.
असा आहे आमचा अनुभव, बुद्धीला जीव.